श्रावणातल्या पहिल्या सोमवारपासून येणाऱ्या पुढच्या सोळा सोमवारपर्यंत केलं जातं सोळा सोमवारचं व्रत. लोकांना असं वाटतं की हे व्रत फक्त कुमारी स्त्रिया करतात चांगला जीवनसाथी मिळवण्यासाठी, पण हे व्रत प्रत्येक जण करू शकतो ज्याला भगवान शिवशंकरांची प्राप्ती करायची आहे. माता पार्वतीने भगवान महादेवांची प्राप्ती करण्यासाठी कठोर व्रताचे पालन करून सोळा सोमवारचे व्रत केले आणि त्याचे फलस्वरूप म्हणून माता पार्वतीला महादेवांची प्राप्ती झाली. चला तर समजून घेऊयात हे व्रत करायचे कसे. श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी किंवा अन्य कोणत्याही सोमवारी सकाळी लवकर उठून स्नान करून नित्यकर्मे व देवपूजा करावी. घरातील देवासमोर किंवा शिवालयात जाऊन श्रद्धापूर्वक व्रताचा संकल्प घ्यावा. त्यानंतर पवित्र मातीचे पार्थिव शिवलिंग बनवून किंवा घरातल्या अथवा शिवालयातल्या शिवलिंगाला जलाचा आणि पंचामृताचा अभिषेक करून भस्म, चंदन, बेल, फूल, अक्षता अर्पण कराव्यात व धूप दीप कापूर लावून आरती करावी. शक्यतो निराहार राहून उपवास करावा, पण ज्यांना जमणार नाही त्यांनी फलाहार दूध घेऊन उपवास करावा. संध्याकाळी अर्थात प्रदोष समयी महादेवांचे पंचोपचार पूजन करून तीन चुरम्यांच्या लाडवांचा नैवेद्य अर्पण करावा. त्यातील एक चुरम्याचा लाडू ब्राह्मणाला किंवा गाईला द्यावा, दुसरा घरातील सर्वांना प्रसाद म्हणून वाटावा, तिसरा स्वतः ग्रहण करून उपवास सोडावा. चुरम्याप्रमाणे आपण खडीसाखरेवर सुद्धा उपवास करू शकतो. व्रतस्थ व्यक्तीने ब्रह्मचर्याचे कठोर पालन करावे. व्रत पूर्ण होईपर्यंत परान्न तसेच मांस भक्षण करू नये. मनाने, शरीराने तसेच विचाराने शुद्ध राहावे, तसेच अखंड महादेवांचे नामस्मरण करावे. सतराव्या सोमवारी व्रताचे उद्यापन करावे. सोळा विवाहित जोडप्यांना तसेच ब्राह्मणाला अन्न व वस्त्रदान करावे. शिवपूजन, रुद्राभिषेक, होम हवन करून व्रताची सांगता करावी. संपूर्ण मनोभावे केलेल्या सोळा सोमवारच्या व्रताचे फळ नक्कीच मिळते. त्याचसोबत महादेवांचा अखंड कृपा आशीर्वाद आपल्या सोबत राहतो. हर हर महादेव, ओम नमः शिवाय.